मित्रांनो, बाजारातून मोठा पैसा बनवायचा असेल तर बाजाराला आपल्याला वेळ द्यावा लागेल. आपण जर बाजाराला वेळ दिला तर बाजार आपल्याला पैसा बनवून देईल, पण त्याच्यासाठी आपल्याला दीर्घकाळ टिकावं लागेल. आणि दीर्घकाळ टिकण्यासाठी आपण जे शेअर खरेदी करत आहोत, आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेत आहोत, तर ते शेअर आपल्याला अशा वेळेस खरेदी केले पाहिजे की ज्यावेळेस ते थोडे करेक्ट झालेले आहेत आणि आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत. पळणाऱ्या शेअरच्या मागं लागून जर आपण अशा पळणाऱ्या शेअर्सच्या मागं लागून जर कुठं एंट्री केली आणि तो शेअर पुन्हा जर 1-2 वर्ष चालला नाही तर आपण हा शेअर सरळ सरळ सेल करून टाकतो आणि आपण त्या शेअरमधून बाहेर पडतो. पुन्हा हा शेअर आपण कधीही खरेदी करत नाही. त्यामुळे एक चांगला शेअरपासून आपण मुकतो. हा शेअर पुन्हा चालायला लागतो आणि हा शेअर पुन्हा कितीतरी पटीमध्ये पैसा बनवून देतो. तर आपली एंट्री जी आहे ती एंट्री आपली कधी होते हे फार महत्त्वाचं आहे. आपली एंट्री जर चुकीच्या ठिकाणी झाली तर कदाचित आपण भविष्यामध्ये त्या शेअरमधून बाहेर पडू, कारण तो शेअर पुन्हा 1-2 वर्ष चालला नाही तर आपण त्याला सेल करून टाकतो. तर ही चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. उदाहरणासहित मी तुम्हाला दाखवणार आहे की कंपन्या कशा चालतात, त्याच्यासाठी आपल्याला धीर धरावा लागेल, अधीर होऊन चालणार नाही. तर चला बघूया व्हिडिओमध्ये काय आहे. तर तुम्हाला मी उदाहरण देत आहे पहिलं टाटा एलेक्सीचं. 7078वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी कशी चालली तर इथं बघू शकता, ह्या कंपनीनं मार्च 2020 ते ऑगस्ट 2022 ह्या 2-2.25 वर्षामध्ये कंपनीनं 17 पट पैसा बनवला आहे. इथून इथपर्यंत कंपनीनं 17 पट पैसा बनवला आहे. आणि ही कंपनी जेव्हा पळत असेल त्यावेळेस बऱ्याच लोकांनी एंट्री केली असेल. मग काही जणांची जर इथं वरच्या लेवलला एंट्री झाली असेल तर तिथून आता कंपनी ही खाली ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. इथंच ते जेव्हा खाली आली त्यावेळेसच ते बाहेर पडले असतील. म्हणून एंट्री आपली फार महत्त्वाची आहे, कोणत्या शेअरमध्ये आपण कधी एंट्री करतो. परंतु हा शेअर जेव्हा मायनसमध्ये मिळत आहे तर त्यावेळेस आपण जर खरेदी केली तर आपला पैसा कितीतरी पटीनं अधिक बनू शकतो. तर सध्या हा शेअर ज्यानं की 17 पट पैसा बनवला तो शेअर सध्या किती डिस्काउंटवर आहे तर इथं बघू शकता 30%, जवळपास 31% डिस्काउंट सध्या ह्या शेअरमध्ये आपल्याला भेटत आहे. म्हणजे कोणताही शेअर रॉकेटसारखा वर जाणार नाही, तो टाईम करेक्शन आणि प्राईस करेक्शन हा देणारच. तर त्यामुळं अशा वेळेसच आपली एंट्री झाली पाहिजे की ज्याचं प्राईस करेक्शन झालं आहे आणि टाईम करेक्शनही झालेलं आहे, त्यावेळेस जर एंट्री झाली तर आपला पैसा बनतो. ही कंपनी बघा जवळपास 31% मायनस आहे आणि कधीपासून आहे 12 ऑगस्ट 2022 तर 23 ऑगस्ट 2024, मागच्या 2 वर्षामध्ये कंपनीनं पैसा तर बनवलाच नाही, पण जवळपास 31% ही कंपनी मायनस आहे. पुढचं उदाहरण बघूया. पुढचं उदाहरण जर पाहिलं तर IRCTC सगळ्याची आवडती अशी ही कंपनी आहे, 924वर ट्रेड करत आहे.
बघू शकता. आणि ही कंपनी कशी चालली तर इथं बघा, ही कंपनी 7 पट पैसा बनवलेला आहे. कधी? 19 ते 21, 18 ऑक्टोबर 19 तर 14 ऑक्टोबर 21, म्हणजे 2 वर्षामध्ये 7 पट पैसा या कंपनीनं बनवला आहे. पण तिथून पुढे आता काय झालं तर इथं बघा, 14 ऑक्टोबर 2021 पासून आता 23 ऑगस्ट 2024, म्हणजे आता जवळपास ऑक्टोबरला 3 वर्ष होतील, ही कंपनी अजूनही 15% मायनस आहे. तर काय होतंय, जर आपण पळणारी कंपनी म्हणून खरेदी केली आणि तिथून कंपनी पडली आणि खाली आल्यानंतर आपण त्या कंपनीला सेल करून देतो. पण पडल्यानंतर जर आपण इथं कुठं खरेदी केली आणि ती कंपनी पैसा बनवला तर आपण नंतर त्या कंपनीमध्ये टिकून राहतो, कारण कितीतरी पटीमध्ये पैसा आपला हा बनलेला असतो. पुढचं उदाहरण बघूया, डीमार्ट. डीमार्टही बघा 4926वर ही कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी कशी चालली तर इथं बघू शकता, खाली मी तुम्हाला दाखवतो, 762% म्हणजे 8.5 पटच्या पेक्षा जास्त पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. मार्च 2017 तर 14 ऑक्टोबर 2021, म्हणजे जवळपास 17 आणि 4 21, म्हणजे 4 वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास 8.5 पट पैसा बनवला. पण तिथून पुढं काय झालं इथं बघा, अजूनही कंपनी 21 पासून 24 पर्यंत, म्हणजे आज जवळपास 3 वर्ष होत आहेत, या कंपनीला आजही 7% ही मायनस आहे. त्यामुळं कंपनी जेव्हा मायनस राहते त्यावेळेस खरेदी केली गेली पाहिजे, तिथून आपला पैसा बनतो. जेव्हा ही कंपनी खाली 500च्या आसपास आली होती त्यावेळेस जर खरेदी केली असती तर आत्ताही पैसा ह्या कंपनीमध्ये जवळपास डबल झालेला आहे. पुढची कंपनी बघा, हॅपीएस्ट माइंड. ही कंपनी बरेच लोक खरेदी करत होते, 791वर जवळपास 800च्या आसपास ही कंपनी आता ट्रेड करत आहे. ह्या कंपनीनं पैसा किती बनवला इथं बघा, 364% म्हणजे 4.5 पटपेक्षा कंपनीनं पैसा जास्त बनवला. 20 नोव्हेंबर 2020 ते 17 सप्टेंबर 2021, म्हणजे 2 वर्षाच्या 1 वर्षाच्या आतच, म्हणजे जवळपास 10 महिन्यातच या कंपनीनं 4.5 पट पैसा बनवला 10 महिन्यात. पण तिथून पुढं काय झालं तर इथं बघा, तिथून पुढं जर पाहिलं आपण तर 47% ही कंपनी मायनस आहे. 3 सप्टेंबर 21 तर 23 ऑगस्ट 24, म्हणजे आतापर्यंत ही कंपनी जवळपास 2.75 वर्षापासून 47%च्या डिस्काउंटवर मिळत आहे. तर अशा वेळेस कंपनीमध्ये एंट्री झाली पाहिजे की जिथं आपण एकदम लोअरला खरेदी केलेली आहे, फंडामेंटल चांगले आहेत, कंपनी चांगली आहे, बाहेरील वातावरणामुळे कंपनीमध्ये जर प्राईस करेक्शन आणि टाईम करेक्शन होत असेल तर अशा वेळेस आपली एंट्री झाली पाहिजे. तर ह्या कंपनीचे इथं फंडामेंटल जर आपण बघितले तर कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 12,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 52चा, ROC 21.8, ROE 21.3, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे, 4.40ची, प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग 44.2ची आपल्याला पाहायला मिळते. EPS जर इथं पाहिले तर मागचे 1-2 वर्षापासून ज्यावेळेस जिथून कंपनी मायनस होत आहे तिथून जर पाहिलं तर EPS हे एका रेषेमध्ये आहेत, म्हणजे जास्त वाढले नाहीत. जसे की इथं वाढले होते तर असेच इथं वाढायला पाहिजे होते, तर ते वाढले नाहीत, म्हणून त्याबरोबर आपल्याला हे प्राईस करेक्शन मिळालेलं आहे. तर ही संधी आहे. कंपनी सध्या मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. मिडियन पी 60.99चा असलेला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीची जर आपण इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला गोष्ट लक्षात येईल की प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. इथं बघू शकता काही प्रॉब्लेम नाही. चालू वर्षामध्ये फक्त सेल्स आणि प्रॉफिट हे आपल्याला कमी दिसत आहेत. पण इथं जर पाहिलं आपल्याला तर इथं कंपनी चाललेलीच नाही. मागच्या 3 वर्षापासून -18, 1 वर्षापासून -13. तर ह्या चालू वर्षामध्ये सेल्स आणि प्रॉफिटमध्ये जी कमी आहे तर इथं सेल्स आपण इथं समजू शकतो. सेल्स अमेरिकेचे जे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाले तर ह्या कंपनीला चांगलं कामही मिळणार आहे आणि कंपनी पुढे जाणार आहे. इथं बघू शकता 1333 करोडचे सेल्स 1473वर झालेत. मागं जर पाहिलं आपण तर इथं 761 होते, 1000 होते, इथं 700 होते, 590, 444, म्हणजे सेल्स बऱ्यापैकी वाढत होते, जे की आता तेवढे वाढले नाहीत, म्हणून आपल्याला सेल्समध्ये तेवढं कमी दिसत आहे. मग प्रॉफिट का कमी झालं? सेल्स तर कमी झालेलं नाहीत तेवढी, सेल्स थोडे तरी वाढलेलेच आहेत, पण प्रॉफिट कमी का झालं? तर प्रॉफिट कमी झालं याच्यासाठी की OPM जे आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन जे आहे 25%, 24%, 24% झाले होतं, तर आता ते 20%वर आलेलं आहे. म्हणून आपल्याला सेल्स वाढूनसुद्धा प्रॉफिट मार्जिन कमी झाल्यामुळं आपल्याला प्रॉफिट कमी झालेलं पाहायला मिळते. प्रॉफिट मार्जिन बघू शकता 24 होतं, 24 होतं, 25 होतं, ते 20 आणि 18 झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला प्रॉफिट कमी झालेलं पाहायला मिळतंय. ह्याच्यात जेव्हा सुधारणा होईल तर आपोआप कंपनीचे प्रॉफिटही वाढतील आणि कंपनी वरही जाईल. मग त्यावेळेस काय करायचं, तर आता आपल्याला खरेदीची संधी आहे, तर अशा वेळेस खरेदी केली पाहिजे. कंपनी सपोर्टच्या जवळ आलेली आहे, 789वर कंपनी ट्रेड करत आहे, तर सपोर्टच्या जवळ आलेली, घाबरायची गरज नाही. जसेच अमेरिकेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, कंपनीला काम मिळेल आणि अजून तिचे प्रॉफिट वाढतील, अजून काम वाढेल, तर ही कंपनी वरच जाणार आहे, खाली राहणारच नाही. तर अशा वेळेसच आपल्याला ही गुंतवणुकीची संधी आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे, तरच पैसा बनतो. पळाल्यानंतर गुंतवणूक करण्यापेक्षा आज कंपनी 800वर मिळत आहे, 1600च्या जवळपास गेलेली कंपनी आता जर खरेदी केली तर 1600ला जेव्हा जाईल त्याच वेळेस आपला पैसा डबल झालेला असेल. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या कंपन्यांची चर्चा आपण करत असतो आणि अशाच कंपन्यांची चर्चा करत असतो की ज्याचे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत, ज्याचे प्रॉफिट वाढत आहेत आणि आपल्याला त्या कंपन्या डिस्काउंटवर मिळत आहेत. अशा कंपन्या घेऊन ठेवा आणि बाजाराला थोडासा वेळ द्या, निश्चित आपला पैसा बनणार आहे. आणि अमेरिकेची फेडरल बँक जेव्हा रेट कट करेल त्यावेळेस आपलं मार्केट अजूनही खूप वर जाणार आहे. ही संधी आहे की आता आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये अशा चांगल्या चांगल्या कंपन्या भरून ठेवल्या तर आपल्या भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात ह्या कंपन्या आणि आपला पोर्टफोलिओ हा चांगला वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की बाजारात आपण टिकावं याच्यासाठी मी ह्या चार कंपन्याचे उदाहरणं दिलेले आहेत. म्हणून आपण पळणाऱ्या कंपन्याच्या नादी लागण्यापेक्षा ज्या कंपन्या डिस्काउंटवर आहेत त्या कंपन्या खरेदी केलेल्या पाहिजेत. आणि आपण काय करतो, पळणाऱ्या कंपन्या घेतो, पुन्हा त्या कंपन्या डिस्काउंटवर येतात आणि 2 वर्ष चालत नाहीत, आपण त्या सेल करतो. त्यामुळे तीही कंपनी जाते आणि ही कंपनी जाते. म्हणून मी हे सांगत असतो की हे आणि ते मधला फरक जर आपल्याला कळाला, हे म्हणजे जे माझ्याजवळ आहे, ते म्हणजे जे दुसऱ्याच्या जवळ आहे, त्याचा जर फरक कळाला तर आपण कदाचित बाजारात टिकू शकतो. आपण जर हे सोडून आपल्याजवळची कंपनी सोडून जर तिला सेल करून दुसरी जर खरेदी केली आणि तिच्या नादी लागलो तर ती कंपनी चालेलही, 40-50% आपले रिटर्न बनतीलही, पण ती पुन्हा जर 2 वर्ष चालली नाही तर आपण तिलाही सेल करून टाकतो. म्हणजे पहिली विकून टाकली आणि ही विकून टाकली, त्याच्यामुळे आपण बाजारात टिकणार नाही. तर टिकण्यासाठी आपल्याला डिस्काउंटवर फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या खरेदी करून ठेवायच्या आणि पोर्टफोलिओ चांगला बनवायचा, निश्चित आपला पैसा बनू शकतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.